Hello, how are you all? तर व्लॉग हा आपल्या बऱ्याच दिवसांनी येत आहे, तर नक्की सपोर्ट कराल आशा करते. तर हा व्हिडिओ ना होता माझ्या हजबंडच्या बर्थडेचा. तर माझ्या हजबंडला ना बर्थडे म्हणजे हे काहीच नाही आणि ते एक्साइटमेंट काय असतं ते पण माहीत नाही, एक्सप्रेशन कसे द्यावं ते पण माहीत नाही. एनिवे, तर म्हटलं की आता माझ्या हजबंडचा बर्थडे तर कधी सेलिब्रेट नाही केला आणि तसे पण ते गावाकडचे असल्यामुळे ना ते बर्थडे ही कन्सेप्ट त्यांच्या म्हणजे ते बर्थडे हे सेलिब्रेट नाहीच करत आणि आतापर्यंत कोणी केला पण नाही. इव्हन ऑफिसमध्ये म्हणा किंवा त्यांच्या घरी म्हणा किंवा मित्र मित्रांनी वगैरे म्हणा. आणि मग मी म्हटलं की म्हणजे आधार कार्ड होतं, तर आता लग्नाला बरेच वर्ष झाले, कारण मला माहिती माझा हजबंड ना काय एक्साइटमेंट नसतेच आणि काही रोमॅन्टिकपणा नसतोच, काय ते सरप्राईज असतं त्याला कसं आपण एक्सप्रेस करायचं ते पण माहीत नसतं. तर त्यामुळे म्हटलं चला आता it's okay, आपण एकदा ना हे सरप्राईज देऊन बघूया. तर मी प्लॅन केला. मी इतके अक्षरशः फिरले ना, सिरियसली काय सांगते, नुसतं पायी पायी फिरत होते, केक घेण्यापासून तर birthday gift घेण्यापर्यंत. तर इथे हजबंड म्हणत होते, माहीत नव्हतं ना हजबंडला व्हिडिओ वगैरे करते, तर मी म्हटलं यार कसले बर्थडे आहेत काय, म्हणजे सरप्राईज हे काही असतं की नाही, एक इतक्या हौशीने बायकोने केला आहे प्लॅन, तर त्याला काही एक्सप्रेस करता यायला पाहिजे की नाही, तर असं म्हणत होते. आणि हजबंड म्हणत होते परत परत कर, बंद कर कॅमेरा आणि मग मी छान एक्सप्रेशन वगैरे देते. पण म्हटलं नाही ठीक आहे बधिरेत, म्हटलं मला इतका राग येत होता ना अक्षरशः. It anyway, तर असा केक मी हा आणला होता. तरी पण हजबंड म्हणत होते की मला आता काय माझीच डेट लक्षात नाही बर्थडेची, तर मग मला कसं कळणार. म्हटलं असू दे, मी तुझा आधार बघितलं होतं ना, तर त्यामुळे म्हटलं की तुला असं प्लॅन म्हणजे सरप्राईज द्यावं. आणि रात्रीच्या बारा वाजता हा केक कट केलेला मी अक्षरशः. आणि हजबंड ना मोबाईल चालवत होते आणि मग मी गेले. केक ना मी फ्रीजमध्येच ठेवला होता. मी ऑफिसमधनं येता वेळेस केक घेण्यासाठी इतके फिरले ना, काय सांगू तुम्हाला मी. आणि छान असा केक मला भेटला होता आणि माहीतच नव्हतं हजबंडला काय चाललायचं काय नाही. एक ट्रायपॉडला कॅमेरा सेट करून दिला होता आणि मग काय, पण मी एवढे चिडत होते ना अधूनमधून, सिरियसली काय सांगू, कारण की ना हजबंडला ना सरप्राईज म्हणजे ना त्यांना एक तर देता पण येत नाही आणि कोणी दिलं तर त्याला खुश पण होता येत नाही. आतून काय माहिती, आतून वाटतं त्यांना पण नाही ना, माझ्या हजबंडचा स्वभाव आहे की असं एक्सप्रेस करताच येत नाही की नेमकं काय वाटतंय म्हणून. असो, आता म्हटलं ठीक आहे, आता केलंच आहे तर केक कट करूयात. पण मी ना डिसअपॉइंट झाले होते, कारण की काय आहे ना हजबंडला ना काही म्हणजे असं चेहऱ्यावरती काहीतरी आनंद दाखवायचा ना, पण तो नव्हताच, नुसतंच वरवरून मला एक हे करण्यासाठी. मी खरंच म्हणजे चिडले होते अक्षरशः. म्हटलं आता नंतर कधी प्लॅनच नाही करणार, म्हणून मी आता ना प्लॅनच नाही केलं, म्हटलं जा बाबा करत बस काय पण. तर असो, आता बर्थडे सेलिब्रेट तर झाला होता आणि गिफ्ट पण घ्यायचं होतं. ते गिफ्ट ना मी सेकंड दिवशी दिलं होतं, म्हणजे बर्थडे तर सेकंड दिवशीच राहणार ना. तर रात्री बारा वाजता हा केक कट केला आणि सरप्राईज गिफ्ट हे माझं घ्यायचं बाकी होतं, तर त्यासाठी पण मी खूप फिरलेले, मी कितीतरी दुकानं फिरले. आता तुम्ही ना हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला कळेल की मी सरप्राईज काय घेतलं होतं. तर छानसं असं सरप्राईज होतं आणि ते हसबंडला त्याच्यात पण फॉल्ट होता. मग अक्षरशः ते परत दुकानात जाऊन ते चेंज केलं आणि दुसरं काही घेतलं. तर त्याचा व्हिडिओ मी I think capture केला आहे की नाही I don't know, बघते, जर असेल तर मी लास्टला अटॅच करेल की ते घेतलं, ते चेंज करून ते घेतलं. बघा मग आता काहीतरी गिफ्ट बायको देते तर ते ॲक्सेप्ट करायचं ना, पण नाही, आम्हाला असं जमतच नाही. असो, बर्थडे हा सेलिब्रेट झालेला होता आणि मी शॉपमध्ये गेले होते ज्वेलर्सच्या, तर छान छान ब्रेसलेट्स असे बघितले होते, पण म्हटलं नको, त्याने अगोदर असे यूज केलेले आहेत ना, आणि याचं काही म्हणजे हे पण नसतं, ते लगेच लूज होऊन जातात, मग ते वापरायला पण नकोसे असतात. तर अशा पद्धतीचं हे कडं घेतलं होतं, फार सुंदर होतं आणि हेवी पण होतं.
काय thank you बिक्यू बोलायची पद्धत आहे का नाही?
हा ना, मी म्हणलं ना काल पण आहे ना केक घेतला आणि मग मी म्हणलं हॅपी बर्थडे, म्हणलं माझा बर्थडे आज बघा.
हं? कधी किती लांब लांब बसले, जसं काय तुम्हाला काय करोना झालाय. ती
हे बघा, हे जवळ करा ना, जवळ करा, घ्या फक्त याच्यावरच. हा येईल का पण हातात?
स्माईल
हातात येईल का?
हातात घालून बघा, हातात तुम्ही घाला ना. ऐका आता ते पण मीच सांगाव काय.
येईल का बरं? येईल ना? का फिट्ट होईल? हा येतंय. लूज आहे का?
ओव्हरऑल असं सेलिब्रेशन झालं होतं. आता बर्थडे ही ओरिजिनल नसल्यामुळे मी पण कधी प्लॅन केला नव्हता, पण एक मनाला वाटतं ना की हजबंडचा पण बर्थडे व्हावा, तर त्यासाठी हा प्लॅन केला. तर होप्स तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, आवडला असेल तर लाईक करा आणि नवीन चॅनलवरती आला असेल कोणी तर सबस्क्राईब नक्की करून जा.